राम राम मंडळी, आज भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं महाराष्ट्र केसरीचं मैदान कोळे इथं जबरदस्त रंगात आलेलं आहे मित्रांनो. आतापर्यंत 30 गट पळून आले आणि प्रत्येक गटामध्ये जबरदस्त लढती बघायला मिळाल्या. खऱ्या अर्थानं प्रत्येक बैलगाडा मालकाचं स्वप्न आहे की आजच्या या कोळेच्या महाराष्ट्र केसरी मैदानाचा, पारंपरिक मैदानाचा, पारदर्शक मैदानाचा गुलाल स्वतःच्या नावावर करून घ्यावा. मित्रांनो, आता नुकतंच 30पर्यंत गट पळून आलेले आहेत, ज्यामध्ये 24 नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur आणि तेजा जोडीला तेजाबाई होता. गाडी कडनं पळाली 24 नंबर गटामध्ये, पण जबरदस्त पळाली खऱ्या अर्थानं. बकासूरची चिठ्ठी 51व्या गटात होती, त्यामुळे आधीच पळवायचं नियोजन होतं, त्यामुळे दुसऱ्याच्या नावावर गाडी पळाली, पण हरकत नाही मित्रांनो, गाडी जबरदस्त कडनं पळून सुद्धा गाडीनं निकाल घेतला आणि आजच्या या मैदानामध्ये ते म्हणजे सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे त्यांनी. त्यानंतर मित्रांनो, बिंजोड शर्यतीचा बेतात बादशाह आणि त्याच्या जोडीला राजा आहे ह्यावेळेस. म्हणजे आपण काल गुरु पायरा सांगितला होता, पण तो पायरा कुठेतरी थोडासा चुकला आणि जुळवाडीकरांचा राजा त्याच्या जोडीला आहे. mathur आणि राजा जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सुद्धा गट पास केलेला आहे आत्ता 29 नंबर गटामध्ये. ती गाडीसुद्धा पात्र झालेली आहे ह्याच्यासाठी, सेमीसाठी. त्यानंतर मित्रांनो, सुंदर the boss, म्हणजे याच मागच्या वर्षीच्या कोळेच्या मैदानामध्ये मागच्या वर्षी ज्या बैलानं प्रथम क्रमांक पटकावला असा सुंदर the boss, Subhash Tatya Mangade यांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला मानघरकरांचं वादळ आहे. खऱ्या अर्थानं कसाचं रान असल्यामुळे चांगली चांगली मातबर बैलांनी चांगले मातीच्या रानाच्या मातबर बैलं निवडले, त्यामुळे नक्कीच मानघरचं वादळ आणि सुंदर जबरदस्त पळ दाखवून त्यांनी सुद्धा गट पास केलेला आहे. म्हणजे ती पण जबरदस्त आत्ता पळ वाटलेला आहे आणि जोडी जबरदस्त आहे. म्हणजे रान तेवढं म्हणजे हे मातीचं असल्यामुळे काय ताकद लय लागते, कस लागतो या, त्यामुळे पैरं टॉपचं झाले. त्याच्यानंतर कॉकटेल आणि चिक्या हा पण मातबर पायरा त्यांनी सुद्धा गट पास केलेला आहे. म्हणजे अशी एक ना अनेक महिब्या, सदाभाऊ मास्तर रेटरेकांचा महिब्या, तो रुस्तम हिंद केसरी महिब्या, त्यांना सुद्धा गट पास केलेला आहे. म्हणजे चांगली चांगली मातबर बैल आहे ती गट पास करून अर्जुन आणि त्याच्या जोडीला बावरे आहे दैवत शेठ गोवेकरांचा, त्यांनी सुद्धा गट पास केलेला आहे. म्हणजे अशी एक एक बैल चांगली टॉप करून पास व्हायला लागली, त्यामुळे लढती आता सेमीच्या कडक होणार आहेत, यात काय वाद नाही मित्रांनो. मजा येणार आहे. बघूया काय होते ते. पण बकासूरची आणि तेजाभाईची गाडी कशी पळाली आणि मथुरची आणि राजाची गाडी कशी पळाली ते पण कमेंट करून सांगा. कॉकटेल चिक्या असेल आणि सुंदर the boss आणि त्याच्या जोडीला मानघरकरांचं वादळ पळालं ते कसं पळालं ते पण कमेंट करून नक्की सांगा. मजा येणार आहे सेमीनंतर आणि सपशेल व्हिडिओ बनवूया तोपर्यंत राम राम. चला.